तो मोर्चा आयोजित केलेला आहे. तर आपल्या मोर्चाच्या प्रमुख मागण्या आहेत, तो तडीपार अमित शहा टकलू त्यांनी जे बाबासाहेबांबद्दल अपशब्द वापरले, बाबासाहेब बाबासाहेब बाबासाहेब, अरे बाबासाहेब आमचा बाप आहे, तसा तुझा पण बाप आहे, तुझ्या बापाचा बी बाबासाहेब आहे. त्यामुळं या तडीपाराला काय बाबासाहेबांचं महत्व करणार आहे? तो ज्या खुर्चीवर बसलेला आहे गृहमंत्री पदाच्या, ती बाबासाहेबांचीच देण आहे. संविधानाच्या याच्यामुळेच तू त्या खुर्चीवर बसलेला आहे. त्यानंतर आपली मागणी आहे की संतोष देशमुख प्रकरणातलं असन, त्यानंतर आपला सोमनाथ सूर्यवंशी त्याची पोलीस कस्टडीमध्ये तो वडार समाजाचा भीम अनुयायी होता, तरी त्याला ज्या प्रकारे पोलीस पोलिसांनी अमानुषपणे मारहाण केली आणि त्याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झाला, त्याच्या मातेला मी नमन करतो की त्या मातेने त्याला दहा लाख रुपयाची मदत सरकारने देऊ केली, परंतु त्या मातेने सांगितलं की मला तुमची मदत नको, मला न्याय पाहिजे. तर आपली तर प्रामुख्याने मागणी हीच पाहिजे की जो आरामखोर जो पी आय होता एल सी बीचा, त्याच्यावर तीनशे दोनचा गुन्हा दाखल झाला पाहिजे होता, ही आपली मागणी आहे. आणि आपण वेळोवेळी पावलो पावली अनुभवतो, जसं आपल्या त्या सोमनाथ सूर्यवंशीचा मृत्यू झाला, तो एल एल बीचं शिक्षण घेत होता, त्याच पद्धतीने आपण नगर जिल्ह्यामध्ये काम करीत असताना आपण प्रत्येक वेळेस पाहिलेलं आहे पोलीस प्रशासन आपल्याला आपल्या कार्यकर्त्यांना कशा प्रकारची दडपशाही करतात. आता इथं डीवायएसपी साहेब पण असत, त्यांना मी आवाहन करतो, असे कितीतरी आपले कार्यकर्ते की खोट्या नाट्या गुन्ह्यामध्ये त्यांना जेलमध्ये कितपत पडावं लागतं. आपल्या एखाद्या कार्यकर्त्यांनी जर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला तर हा डीवायएसपी तिथं जात नाही तिथं पंचनामा करायला, हा डीवायएसपी इकडे बोलून घेतो. म्हणजे ग्रामीण भागातल्या लोकांना काही कळत नाही. त्यामुळं हे जे पोलीस प्रशासन आहे महाराष्ट्र महाराष्ट्र राज्यामध्ये चाललंय काय, आता आपण बघितलं असत, आपले आमदार साहेब ओगले साहेब पण इथं आलेला आहे. मी बघितलं की आता विधान विधिमंडळामध्ये ज्यावेळेस त्यांचं भाषण झालं, त्यांनी मुद्दा उपस्थित केला की आमच्या श्रीरामपूरमध्ये माझ्या आमदारावर गोळीबार होतो आणि इथलं पोलीस प्रशासन कुठल्याही प्रकारची दखल घेत नाही. अहो हेच जर ओपनच्या एखाद्या मोठ्या आमदारावर प्रति प्रतिष्ठित आमदारावर जर गोळीबार झाला असता तर हे प्रकरण कुणाच्या कुठं बी हे केलं असतं. मी खरंच त्यांचे आभार मानतो की त्यांनी तो मुद्दा, कारण श्रीरामपूरमध्ये पण भरपूर आका आहेत, जसं ते बीडमध्ये आका आहेत ना, श्रीरामपूरमध्ये बी जातीय द्वेष पसरवणारे आका आहेत. आपण पाहिलं असं एक दोन दिवसापूर्वी इथले संत महंत हे सुद्धा आता राष्ट्रगीताबद्दल बोलायला लागलेले आहे. अरे तुम्ही फक्त तुम्हाला जे संत महंत आहेत, तुम्ही हिंदू संस्कृतीचं फक्त आपण विचार प्रसार करणं महत्वाचं आहे. पण हे पण आता राजकीय भाषा बोलायला लागले, हे पण आता आपल्या राष्ट्रगीताबद्दल बोलायला लागले. अहो, तुम्हाला काय अधिकार आहे? तुम्ही या भारत देशामध्ये स्वातंत्र्य लढ्यात तुमचं योगदान काय आहे? आता तुम्ही जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण सारखे होण्यासाठी अशा जर बातचीत करीत असाल तर हे निषेधार्थ आहे. आणि आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने या सर्व गोष्टींना आपला सोमनाथ सूर्यवंशी असन आणि तो देशमुख कुटुंबीय असन यांना आपण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या तडीपार जो अमित शहा आहे त्याचा पण निषेध करतो. एवढं बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय भारत.